सगळ्या सोयऱ्यांचा कायदा झालाय, त्यामुळे मराठ्यांसाठी आज कायदा पारित झालाय आणि ती एक प्रकारचा मराठ्यांचा सात बाराच येते राजपत्र म्हणजे सगळ्या सोयऱ्यांना आज जाण्याचं. म्हणून सगळ्या मागण्या झाल्या. केसेस बद्दलचे इथे मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले की तेही मागे घेतोय आम्ही म्हणून.
गेली सहा महिने झालं तुम्ही तुमच्या घराचा
या त्यांचा खोटा उपटून आणला का नाही? आण येऊ नाही म्हणत होता, आणला, खेचून आणलं, चाललोच माघारी.
पाटील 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 पुन्हा एकदा असं करा, उभा राहा, उभा राहून असं करा एकदा, असं
चला
गेली सहा महिने झालं तुम्ही घराचा उंबरा चढलेले नाही, तुमच्या
हातात उभा राहून.
हा यश माझ्या समाजाला न्याय, माझ्या समाजाचा न्याय हे सगळा.
यश हातात आहे.
आणि आम्ही आनंद व्यक्त करणारच मिळवलं या लेकरांनी. इथं गाऱ्या गुऱ्या थंडीत झोपलेत लेकर हे मराठ्यांचे मुंबईला आलेले. भाकर मिळाली तर खाली, नाही मिळाले तर उपाशी राहिले, पण माझ्या मराठ्यांनी मिळवलंच.
आता घराचा उंबरा चढणार आहात,
पाटील एकदा अभिवादन करा सगळ्याला, हात जोडून एकदा उभा राहून, उभा राहून.
ते
काय दिसलं तुम्हाला लोकांच्या चेहऱ्यावर?
आता घराचा उंबरा चढणार का पाटील?
नुसता आनंद आणि ठासून आनंद भरलाय मराठ्यांच्या पोरात. इथं आलेले उपाशी तापाशी राहिलेलं, रस्त्यावर झोपलं, बिना पांघरून नाही, कुठं काय नाही, ते चुकाटा बघितला नाही, इतकं कष्ट घेतलंय सगळ्यांनी, इतकं कष्ट घेतलंय. आणि हे मराठा समाजाचा आनंद खचोखच आनंद भरलेला आहे, खचाखच आनंद भरलेला. ते शेवटी कायदा पारित केलाच,
बर,
बरं, तुमची मुत्सद्देगिरी दिसली या वेळेला. अनेक वेळेला जी आर आणले, त्यामध्ये वेगवेगळ्या अडचणी होत्या, त्या तुम्ही ओळखायचात आणि परत पाठवायचात. ह्यांना तुम्ही ढळला नाही, एक मुत्सद्देगिरीचं आंदोलन होत आहे.
राजपत्र घेतलं. त्याच्यामुळं मराठा समाजाला आता ताण नाही राहिला, मराठा समाजाला मिळून दिलंय. मला काय शब्द बोलावं कळत नाही, पण फक्त हे सगळं श्रेय हे मराठा समाजाचा आहे, सगळा विजय मराठ्यांचा आहे, दुसरा कोणाचाच नाही. आता क्युरिटी पिटिशनचाही निकाल लागणार आहे, तेही विजय मराठ्यांचाच होणार.
अनेक भावांनी बलिदान दिलं, त्यांची कशी आठवण करताय आता?
आज स्वप्न पूर्ण झालं माझ्या भावांचं, कारण त्या आरक्षणासाठी खूप मोठा संघर्ष केला आणि ते आरक्षण आता मिळतंय.
हे दे का सरपंच, हे घ्या, हे द्या आता पाटलाला, हे द्या पाटलाला, द्या पाटलाला.
मराठा समाज
पाटील
याच्यासाठी खूप लढला, कारण माझ्या त्या बलिदान गेलेल्या भावांचं स्वप्न आज पूर्ण झालं.
ए पाटलाला द्या झेंडा, झेंडा.
भावनिक होत आहे तुम्ही ह्या विषयावर.
पाटील हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
अं?
झेंडा घ्या, झेंडा, झेंडा,
भावनिक होता ह्या मुद्द्यावरती,
हा शेवटी काय असतं दादा, कुटुंब उघड्यावर पडलंय, आई बहिणीचं कंपाळाचं कुंकू गेलं, हे सोपं नाहीये. आज त्यांना कुठेतरी कित्येक तरी अपघात झालेत, ते जखमी होऊन पडलेत, काही त्या पोरांवर ते हजारो केसेस झाल्या, कित्येक तरी अडीचशे तीनशे पोरांनी बलिदान दिलंय आरक्षणासाठी. अण्णासाहेब पाटलांपासून अण्णासाहेब जावळे पाटलांपर्यंत, विनायक मेटे साहेबांपर्यंत यांनी सगळ्यांचे बलिदान या मराठा आरक्षणासाठी आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय.
झेंडा. पाटील झेंडा घ्या.
पण शेवटी खेचून आणलं तुम्ही.
हा,
पाटील पाटील पाटीलचा जल्लोष आहे.
सगळ्यांच्या पोरांच्या आणि माझ्या मराठा समाजाच्या चेहऱ्यावरती आनंद आहे, कारण सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित केला. प्रत्येक जण म्हणायचा कायदा पारित होतच नसतो, हे पोरग तिथं नेईन, धिंगाणा करीन, जाळपोळ करीन, केशी करून घेईन पोरावर, पोराला मार बसवीन. काही जे पाच पन्नास जण होते आमच्यात जळणारे आणि इतर हे सगळे होत नसतं. आणलं का नाही खेचून? म्हणलं होत नाही, खेचून आणलं सगळ्यांनी.
एकदा दोन्ही हात पाटील, एकदा दोन्ही हात, मोठी मोठी
चला,
हात वर जरा.
पटेल, तुम्ही दोन उपोषण केले होते, भीषण उपोषण होते. दुसरं उपोषण तर तुम्ही अन्न पाण्याशिवाय केलं होतं. त्यावेळेला दुसऱ्या दिवशी तुम्ही जिवंत राहाल का नाही याची शाश्वती नव्हती, पण तुम्ही आरक्षण खेचून आणलंय.
इथून पुढेही या विषयाला काही अडचण आली तर मी पुन्हा या आरक्षणासाठी या समाजासाठी पुन्हा आमरण उपोषण करून जीव द्यायला तयार आहे. आजच शब्द आहे माझा मराठा समाजाला. याच्यात काही अडचणी आणायचा प्रयत्न केला, काही घोळ घालायचा प्रयत्न जरी झाला, इथून पुढच्या काळात आरक्षणासाठी हे पठ्ठ्या, हे पोरग या मराठा समाजाचं सक्षम आहे. सगळ्याला आरक्षण मिळेपर्यंत महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला चॅनलच्या माध्यमातून आज माझा शब्द आहे, सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी गप नाही बसणार. कोणाच्या नोंदी मिळाल्या असते नसत्या मिळाल्यात, कोणा टेन्शन घ्यायची गरज नाही. मी पठ्ठ्या शेवटपर्यंत तुमच्यासाठी लढणार आहे, काळजी करायची नाही. सगळ्या मराठ्यांना मिळू.
माध्यमांनी देखील तुम्हाला प्रचंड साथ दिली, तुमच्या सोबत राहिले.
सगळ्या चॅनलच्या प्रतिनिधींचं, चॅनलच्या संपादकाचं, सगळ्या चॅनलचं आणि पेपरवाल्यांचं सुद्धा सगळ्या, आणि सोबत फिरलेल्या सगळ्या कॅमेरामनचं, सगळ्या पत्रकार सोबत फिरलेल्या बांधवांचं मराठा समाजाच्या वतीनं मनापासून खूप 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 धन्यवाद. तुम्ही प्रचंड साथ दिली या आंदोलनाला आणि हा लढा यशस्वी घेतला. आम्ही तुम्हाला शब्द दिलेला ते आम्ही पुरा करू.
माध्यम प्रामाणिक माणसाच्या पाठीशी माध्यम थांबल्यानंतर काय होऊ शकतं हे दिसलं.
आलं ना खेचून म्हणलं देत नाहीत, कस काय आणलंय?
माध्यम प्रामाणिक माणसाच्या पाठीशी उभं राहिल्यावर काय होऊ शकते आंदोलनात दिसलं पाटील.
पुऱ्या देशानं बघितलं प्रामाणिकपणात किती ताकद आहे. न होणारा कायदा सुद्धा पारित झाला. कित्येक तरी तज्ञ सुद्धा म्हणत होते कायदा पारित असं होणं सोपं नाही, परंतु एका एका शब्दावर खूप किस पाडलाय आणि सगळ्या हायकोर्टातल्या मोठमोठ्या वकिलानं, तज्ञांनी, अभ्यासकांनी याच्यावर पुरी ताकद लावलेली रात्री. आणि हे दीड दोन वाजेपर्यंत दीड दोन वाजेपर्यंत याच्यावरती पूर्ण अभ्यास करत होते. त्याच वेळेस मी डिक्लेअर केलं की आपलं राजपत्र निघालंय, याच्यात काही खोड नाही.
क्युरेटिव्ह पिटिशन आता काढून घ्यायला सांगाल का सरकारला कोर्टातून?
नाही नाही राहू द्या ना, राहू द्या, सगळे कुणाच येऊ द्या, आम्हाला येऊ द्या ना. उलट तो हे निकाल येणार आहे, त्याचंही पत्र दिले,
पण आता त्याची गरज उरलेली नाही.
येऊ द्या तरी बी राहू द्या.
नाही नाही तशी काही टीका नाहीये. मुद्दा हा आहे की एक आरक्षण हे तुम्ही खेचून आणलंय, सगळ्यांना तुम्ही मुठीनं असं खेचून आणलं खेचून आणलं दाखवताय, एक कॉन्फिडन्स वेगळा आहे तुमचा.
पाटील पाटील
का नाही, का नाही, मला चीड कोणची यायची? अरे मिळून द्या रे आधी, ही चीड यायची, मिळून द्या रे आधी. मला वाटतं मिळून द्या, तुम्ही नाव नका ठेवू, मिळून द्या.
पाटील पाटील
हा मिळू द्या, मी सांगायचो आधी मिळू द्या, पण ऐकत नव्हते, हे होणार नाही ते होणार नाही.
पाटील
म्हणून तो जोश आहे की शेवटी गप बसलो मी, सहन केला, अपमान सहन केला, सगळं केलं. आणलं का नाही, आणलं का नाही?
ओके.
त्याच्या थोबाडात मारलेली जमीन आहे फक्त, सात बारा नाही, काय जमिनीचा उपयोग नाही. आज सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित झाला का नाही? हे सात बारा आहे माझ्या मराठ्यांसाठी. आज मराठा जिंकला म्हणजे जिंकलाच. आणि मराठ्यांचाच हा सगळं श्रेय आहे, माझ्या मराठ्यांचा गुलाल आहे सगळा. आपला नाही गुलाल मुंबईत उधळणार म्हणलो होतो, कायदा पारित करून मुंबईत गुलाल उधळलाच. हा
आता दुसरा प्रश्न असा उपस्थित होतोय पाटील की एवढे सगळा मॉब आहे, तुम्हाला यश आलेलं आहे, Chagan Bhujbal आंनी तुमच्यावरती सातत्याने टीका टिप्पणी केली होती, काय सांगणार भुजबळांना?
ए त्याचा आजच्या चांगल्या दिवशी नाव सुद्धा नाही घ्यायचं. हट,
पाटील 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 आता तुमच्यावर जसं तुमच्यावर प्रेम झालं तसं आता तुमच्या यातून शंभर टक्के तर यश कुणालाच मिळत नसतं. आता तुमच्यावर टीका व्हायला देखील सुरुवात होईल, तर त्या टीकेला तुम्ही तयार आहात का?
उत्तरच द्यायचं नाही त्यांना. त्यांना काय किंमत द्यायची? त्यांनी आयुष्यभर हेच केलं, टीका टोका काय केलं टीका करायला? केसेस माघार घेण्याचा निर्णय घेतला, शिंदे समितीला आणखीन काम करावं, नोंदी सापडावं याचा शासन निर्णय करायला लावलाय, सगळे सोयऱ्यांचं राजपत्र अध्यादेश काढायला लावलाय. इतके सत्तावन्न लाख मराठ्यांना आरक्षण मिळालंय आतापर्यंत, याच्यापेक्षा काय पाहिजे? आणि त्यांच्या नातलागांना दिलं, नातलागांना जर दिलं तर हे दोन कोटीपर्यंत आकडा जाणार आहे. आणि सगळ्या सोयऱ्यांचा आता फायदा होणार आहे.
असं
काय करायचं?
असं आहे पाटील, आता असं आहे की ज्या ह्या सत्तावन्न लाखापैकी बत्तीस लाख नोंदी ज्या प्रमाणपत्र दिलेत असं सरकार सांगतंय, त्यामध्ये मराठवाड्यातले प्रचंड कमी आहेत आणि हे सगळे विदर्भातले, ते नवे आहेत का जुने आहेत? सरकारने काय सांगितलंय?
नाही नाही सरकारने आम्ही मी तीनदा विचारलेले सभेत सुद्धा, हे जुन्यात का नवे सांगा.
हा,
हे सगळेच नवे आहे, कारण हे सगळ्या बाजूनं हे जे टक्केवारी कमी राहिली होती, जिकडं सहज सापडत होते तिकडं लय सापडले, फक्त मराठवाड्यात कमी सापडले. तर मराठवाड्याचं गॅजेट सुद्धा आपण घ्यायला लावलं, त्याच्यासाठी मराठवाड्याची जनगणनाही घ्यायला लावलेली आपण, हैदराबादचं ते सगळं दस्तावेज घ्यायला लावलं, त्यामुळं आणि सगळे सोयरे घ्यायला लावले.
पाटील,
हळूहळू थोडं उशिरा होईल, दहा दिवस लेट होईल, परंतु आता सगळ्या सोयऱ्यांचा सगळ्यांचा फायदा व्हायला सुरुवात झाली.
बर, चार सहा महिने तुम्ही घरात गेलेला नाहीयेत, तुमच्या घराचा उंबरा चढला नाहीत, घरी कधी जाणार आहेत आणि लेकराला कधी भेटणार आहेत?
सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या, प्रति नोंदीला पाच जरी मिळाले तर अडीच कोटी लोकांना प्रमाणपत्र मिळतील असं तुमचं म्हणणं आहे. म्हणजे जवळपास सगळा समाज येतोय याच्यात,
नाही आता हे झाल्याच्या नंतर आता एकदा नाही, आता आंतरवालीत
उमरा चढणार आहेत आता,
सगळा समाज येतोय.
बैठक घेतल्यावर त्याच्यानंतर पुढचा निर्णय आपण.
घरी कधी जाणार आहेत?
प्रति नोंद पाच जरी धरले तरी सगळ्या अडीच कोटी समाजाला हे आरक्षण मिळतंय.
हो, किती फायदा झाला. आणि टीका करणारा काय करणार आहे? हे भाऊ म्हणले की तुम्ही म्हणले टीका होईल, काय टीका होणार आहे आता? होऊन झाली तर त्यांना कामच तेवढं आहे. माझ्या समाजाचं कल्याण झालं, समाजाला माहिती. मुंबईत जाऊन आम्हाला ज्या तीन चार गोष्टी करायच्या होत्या त्या आम्ही पुऱ्या केलेल्या. हा, आद्यादेश सुद्धा सगळ्या सोयऱ्यांचा काढलेला आहे.
आता कॅमेरामॅनला चालता येत नाही, उलट बास करा आता.
पण हे आरक्षण जे आहे ते इतकं ठोस मिळालंय, सरकारकडून सांगण्यात येतंय की याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही.
तेच म्हणलो मी, नुसती जमीन होती सात बारा नाही, माझ्या मा मायबाप मराठ्यांना ज्याची नोंद मिळाली त्याच्या सोयऱ्याला सुद्धा याच्यातून आता लाभ फायदा होणार आहे. आता ह्यो सात बाराच मिळाला, एक प्रकारचा पक्का सात बारा आहे, त्याचा पक्का कायदा बनविलाय. याच्यापेक्षा माझा समाज जिंकला, यापेक्षा काय पाहिजे? मराठा समाज आपोआपच दिवाळी करायला लागलाय, खुश आहे मराठा सगळा. या पोरांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो की आपण आल्यासरशी आपली ताकद व्हायला नाही गेली, आपला विजय झाला, ताकद तर व्हायला नाही गेली.
गोदापट्ट्यातल्या एकशे चोवीस गावांना काय सांगाल आता?
आता एकशे तेवीस गावातल्या सगळ्या अगोदर गोदा पट्ट्यातल्या एकशे तेवीस गावांच्या चरणी नतमस्तक होतो. बाबा हो, तुम्ही लय साथ दिली मरणाची एकशे तेवीस गावातल्या गोदा पट्ट्यातल्या लोकांनी.
मी बाजूला आहे, मी बाजूला आहे.
तेच त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाने त्यामुळं साथ दिली.
तू सांग, मी कसं सांगू त्याला बोलायला?
मायबाप म्हणून मला कसली आठवण येऊन दिली नाही. तुमच्या चरणी ही मी नतमस्तक होतो.
कॅमेरामन म्हणतायत त्याला जरा मा बाजूला सारखं तू दिसतोय त्याला, असं बस म्हणा माझ्यासारखं त्याला.
तुम्हाला सगळ्यात अगोदर तुम्हाला धन्यवाद. आणि हा विजय तुमच्याच मराठा समाजाच्या चरणी, हा श्रेय सगळं मराठ्यांना. चला,
नाही,
नाही नाही आंतरवालीला जाणार आहेत आणि त्यानंतर पुढचं
तुमच्या सोबत सावलीसारखे राहिलेल्या सगळे सहकारी आहेत, त्यांचे कसे आभार व्यक्त कराल?
पाटील
माझ्या सोबत महाराष्ट्रभरातून आणि मराठवाड्यातल्या सगळ्या आणि महाराष्ट्रभरातल्या सगळ्या सगळ्यांच्या मला जी साथ ह्या सगळ्या पोरांना दिली, एकाचं नाव घेण्यापेक्षा सगळे यांचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
पाटील पाटील
तुम हा विजय सुद्धा मराठा समाजासह तुमचा सगळ्यांचा आहे. चला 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 चला, धन्यवाद धन्यवाद.
उभा राहा इथं, म्हणजे आम्हाला आता बोलू नका, बस उभा राहा.
तर हे होते
ए पटापटा ये.
एक प्रचंड मोठं यश मिळवलेलं आहे आणि हे यश मिळवत असताना त्यांच्याकडे जो जल्लोष पाहायला मिळतोय.